हे कोणती म्हणते ब्लेंडर म्हणते का पेंडर म्हणते तर हे वाली पेजा. नाहीतर मग ते कोणती म्हणते गड्या, गावरानी नाही, गावरानी नाही, हे इंग्लिशवाली, इंग्लिशवाली ना ते अजून आर्यस ते पेजा. हे गावरानी हे देशी नका पेजा, हे बेकार राहते, यानं लिव्हर खराब होते मग. बापा बापा बापा, अव थोडीशी आरामानं जेवा ना. हा कुठची गडबड होई एवढी जायची, किती एकावर एक घास खाऊन राहिले, आरामानं तर जेवा. काय होय तयारी मयारी करीन, शर्टिंग शूटिंग करून बापरे मस्त रेडी झाले तुम्ही तर.
अहो माया सोबती नाही का राजा, त्याच्यासाठी पोरगी पाहायला चाललो मी.
का व मग तुम्ही काय एवढी शर्टिंग शूटिंग केली, एवढी काय तुम्ही तयारी केली, त्याच्यासाठी चालले ना पोरगी पाहाले? पाहिजा त्याच्यासाठी म्हणता म्हणता तुम्हीच पटवून घ्या. काही सांगता नाही तशा माणसाचं. मार जसे चालले मार, परफ्यूम मारला मले बाई घम घम वास येऊन राहिला, मी येऊन राहिली तिकडून किचनमधून वास कायचा होय म्हणून पाहाले.
अव तर तो म्हणे चांगले कपडे घालजो तवा माझ्यासोबत पोरगी पाहायला ये, नाही तर येऊ नको म्हणे. मग चांगले कपडे घातले मी, आता शर्टिंग केली जराशी, काय झालं मग?
का व तुम्ही खिशात घेऊन किती पैसे घेतले दाखवा बरं मले, दाखवा पटकन.
नाही हो, जराशीच घेतले पैसे. हम्म, हा, थोडेसेच घेतले, एवढे घेतले एवढे. हम्म, जास्त नाही आहे की थोडेसेच आहे, चार पाचशे रुपये असन.
हो काय चार पाचशेच रुपये आहे काय? मले तर चांगल्या दहा शंभर शंभरच्या दहा वीस नोटा दिसून राहिल्या. आणि चाल द्या इकडे मी मोजतो, लवकर द्या. हां
थांब ना व, एवढीशीच आहे ना, जराशीच आहे ना.
काही एवढूशे गिन नाही आहे, मला मोजू द्या ना. एवढूशेच आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, हे चौदा आणि हे एक पंधरा. काय होय वय हे? चार पाचच नोटा आहे म्हणते, काय होय वय हे? कुठे घेऊन चालली एवढे मोठे पैसे? आ एक दोन तीन चार पाच. हां चला हे घ्या, पाचशे रुपये घ्या.
पाचशे रुपये घ्या आणि एवढे हजार रुपये माझ्याजवळ ठेवा. जास्त खिशात पैसे असले ना तर मित्र लागत असते म्हटलं मागं. जास्त खिशात पैसे नाही ठेवा लागत.
एवढेशा पैसे नाही होईन काय मला? चा तीनशे रुपये तर तिकीटलेच पाहिजे, दोनशे रुपयात मग मी नाश्ता गिस्ता नाही करू काय? पाणी तहान लागली तर मग मले.
काहून त्यानं गाडी केली ना, तुम्हाला त्याच्या गाडीतच बसून जावं लागते ना. हां, तुम्ही काही एस टीनं चालले काय? आणि तुम्ही काय तिथं सगाई गिन करायला चालले काय? पैसे पाहिजे ना तुमच्याजवळ जास्त.
आणि पोरगीले पोरगी पाया लागन तर तिले मग द्यायला नाही पाहिजे का पन्नास एक रुपये?
पोरगी पाया लागते तर नवरदेवच देत असते पाया लागायचे पैसे, तुम्हाला कुठून द्या लागते ते सांगून राहिले.
का व पाचशेच तर रुपये आहे. आणि पोरगी जर मागं लागन तर तिले द्यायला लागन नाही का हो पाया लागल्यावर पैसे तिले शंभर दोनशे रुपये तिच्या खिशात. मग मा पाच खिशाले शंभर रुपये तर पाहिजे. कोणी
का व पोरगी काही लहानशी आहे काय? लग्नाजोगती झाली ना, तुमच्या मागं कायले लागून ते पैशाच्या? हां, टाकून द्या जा त्याच्या ह्याच्यात ओवाळणीच्या ताटात जराशे पन्नास रुपये टाकून द्या जा, झालं काम खतम.
हो, एवढा मोठा दिसते म्हणून ह्या पोरगा म्हणून याच्या खिशात पाचशेच रुपये आहे म्हणून तर काय मग.
पोरगा का तुम्ही पोरगी पाहायला चालले काय? जा ना घरी बसा चुपचाप. चला काढा ते शर्ट पॅन्ट, म्हणजे चालले तिथं हमेडम्यानं. तर राहिलं जेवण करायचे. प्लेट तर भलीच मोठी घेतली. एक दोन
अजून दोनशे रुपये दे ना मग स्वाती, पाचशेच रुपये आहे ते. मग मित्र भेटला म्हणजे तो काय म्हणून या खाली खिसा रिकामा याचा म्हणून मला मग तो चांगला म्हणून काय शिव्याने देईन काय? दोनशे रुपये देणं अजून मग होऊन जाते मला.
हां, अजून दोनशे पाहिजे ना तुम्हाला? हे धरा दोनशे. होईल ना आता दोनशेत? आता देत नाही मी याच्या वर, सा- एकही नोट देत नाही आता मी याच्यावर. तर घ्या पटपट उरकवा जरा, तो येईन आता पटकन गाडी घेऊन. काय कवाचे बसले एक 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 फोड खात. घ्या उरकवा पटपट आणि जा लवकर, तिकडून लवकर ये जा संध्याकाळ व्हायच्या अगोदर. तुमचाही मोठा धाक वाटते मले, कुठं गेले का. एकट्याने पाठवलं का बस असं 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 असंच करत येणार आहे सारं. काही खरं नाही या माणसाचं बापा. माया अर्धा जीव ह्या माणसात राहते आणि अर्धा जीव घरात राहते. काय करा काय नाही, पाठवूशा बी वाटत नाही या माणसाला कुठं एकट्याने. आता तुमच्या तोंडाकडं पाहून मले की दया येऊन राहिली म्हटलं. एवढंसं तोंड केलं तुम्ही, जाऊ द्या. प्यान आहे ना थोडीशीच पेजा एवढीशी. आणि ते कोणती म्हणते ब्लेंडर म्हणते का पेंडर म्हणते तर ते वाली पेजा. नाहीतर मग ते कोणती म्हणते गड्या, गावरानी नाही, गावरानी नाही, ते इंग्लिशवाली, इंग्लिशवाली ना ते अजून आर्यस ते पेजा. हे गावरानी हे देशी नका पेजा, हे बेकार राहते, यानं लिव्हर खराब होते म्हटलं. ये जाताना तुमचं एवढंसं तोंड झालं म्हणून मला दया येऊन राहिली तुमच्यावर. थोडसेच पिऊन ये जा, जास्त पेजा नका. आणि ते लपून चिपून पेजा म्हटलं. गाव कोणतं ना गाव कोणतं न काय कोणतं, आपलं गाव इथं न ते गाव तिथं, नाही तर खान गावातल्या लोकांच्या लाता नाही तर जराशी लपून चोरून पेजा, गाडीत बसून पेजा, नाही तर गाडीच्या मागं जाऊ जाऊ पेजा, नाही तर लोकांच्या समोर नका पेजा. बस आई या नाही तर सगळे तिथून.